पैलवान पृथ्वीराज पाटील यांची वारणा कुस्ती मैदानामध्ये शाही एंट्री.
जरा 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 सहकार्य करा. खाली बसा, खाली बसा, कुस्ती
समवत वारणा तालमीचे वस्ताद संदीप भाऊ पाटील परिचय करून देताना. धन्यवाद.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन रानडे विजयी. श्वास कुस्ती कोणाची आहे बघा, संपत पाटील. रोहन रानडेची कुस्ती कोणाची आहे बघा. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील सगळ्यात कमी वयात महाराष्ट्र केसरी झालेला, ज्या पैलवानानं वीस वर्षाची परंपरा महाराष्ट्र केसरी कधी आली नव्हती मा कोल्हापूर जिल्ह्याला, त्या एकवीस वर्षानंतर त्या पैलवानानं महाराष्ट्र केसरी गदा आणली, कोल्हापूर जिल्हा मिळवून दिली. कमी वयाचा पैलवान खरोखर कुणाबरोबर लढतो आणि तयार कुणाबरोबर होतो कुस्ती लढण्यासाठी. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आज आपल्या मैदानात एक नंबरला खेळणार आहे. ह्या पैलवानावर आमदार डॉक्टर विनय कोरे साहेबांचा आहे. आज तो आपल्या एक नंबरला खेळतोय. टाळ्यांच्या स्वागत करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.